आज आपल्या देशाचे लाडके प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांचा अमृत महोत्सवी जन्मदिवस आहे. पंच्याहत्तर वर्षाचे आज आमचे प्रधानमंत्री झाले आहेत आणि प्रधानमंत्र्यांनी कधी स्वतःचा विचार केला नाही, कधी जन्मदिवस साजरा केला नाही. आणि म्हणून आपण सगळ्यांनी ठरवलं की प्रधानमंत्र्यांचा जन्मदिवस हा सेवा पंधरवाडा म्हणून साजरा केला पाहिजे. आणि या सेवा पंधरवाड्याच्या निमित्ताने प्रधानमंत्र्यांचा संदेश कार्यरूपाने प्रत्येक गावापर्यंत पोहोचला पाहिजे. आणि मला आनंद आहे की त्याचं निमित्त साधून आजपासनं आपण प्रधानमंत्र्यांच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या किनगावपासनं सुरू करतो आहोत.